नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक दोन मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे एकसष्ट वाहनांमधून एक हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये उन्हाळी कांद्याला आज कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार आठशे रुपये आणि सरासरी एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोलटी कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर गोल्टा कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदे एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.